बाजारामध्ये मटार आता खूप सध्या स्वस्त झालेला आहे. मलाही आज 100 रुपयाला 3 किलो मटार मिळालेली आहे, तर मी घेतलेली आहे ती स्वस्त मिळाली म्हणून. तर आता मटारचा सीझन आहे, त्याच्यामुळे आपण वेगवेगळे पदार्थ त्याचे बनवणार आहोत. तर हाय, हॅलो, नमस्कार, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मटारचे कटलेट, त्याला veg cutlet तुम्ही बोलू शकता. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. तर त्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे मटार, बटाटे उकडलेले, बीट, पोह्यांचे क्रम्ब, कॉर्नफ्लॉवर, मीठ, तेल, हिंग, मसाला, लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि त्याचबरोबर मिरची आणि आल्याचे तुकडे आणि कटलेट फ्राय करण्यासाठी रवा, तांदळाचं पीठ आणि थोडंसं मीठ. तर इथे पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत आणि यामध्ये मी 1.5 वाटी मटार घेतले आहे, मोठी वाटी घेतलेली आहे. हे आपल्याला साधारण फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडेसे शिजले पाहिजे, कच्चे राहायला नको म्हणून. असा चमचा फिरवतच राहायचा आहे. आता इथे मटार साधारण शिजत आल्याच्या नंतर यामध्ये मिरची आणि आल्याचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. तर 4-5 आल्याचे तुकडे घेतलेत आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट असल्या कारणाने 2च मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि हे पुन्हा असं चमच्याने हलवत राहायचं आहे एक 5 मिनटं. तुमच्याकडे ठेचा असेल मिरचीचा तर तोही टाकला तरी चालेल. तर आता इथे आपला मटार शिजलेला आहे. तर आता आपण हा ताटात काढून थोडा वेळ थंड करून घेऊयात. त्यानंतर आता इथे मटार थंड होईपर्यंत बीट आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे, साधारण शिजलं पाहिजे असं. तर इथे मी 1 बीट घेतलेला आहे किसून, त्याच्यामुळे कलरही छान येतो आणि बीट ही पौष्टिक आहे, आरोग्यासाठी फायदेशीर आहे.
तर आता इथे आपलं बीट शिजून झालेलं आहे, हे का आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. मटार इथे आपले थंड झालेले आहेत, तर आपण हे मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत. तर थोडंसं चरटच ग्राइंड करायचं आहे, एकदम बारीक ग्राइंड करायचं नाही आहे. आता मी थोडे थोडे ग्राइंड करून घेते आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला ग्राइंड करून घ्यायचं आहे. मी एकदम बारीकही ग्राइंड केलेलं नाही आहे, साधारण चरट असं ठेवलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व मटार ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला हे ग्राइंड केलेले मटार घ्यायचं आहे. 1.5 वाटी मटार घेतलेले आहे, मोठी वाटी घेतलेली आहे मी. आणि इथे बटाट कुस्करून घेतलेले आहे. तर 4 बटाटे मध्यम आकाराचे घेतलेले आहेत. बटाटे थोडे कमी घालायचे मटार जेवढी असेल त्याच्यापेक्षा. आणि इथे बीट घालून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पोह्यांचा क्रम्प घालून घ्यायचा आहे. कॉर्नफ्लॉवर 2 चमचे घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर थोडासा हिंग घालायचा आहे, जेणेकरून पचायला जड जाणार नाही आणि हिंग आरोग्यासाठीही फायदेशीर असतो. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर गरम मसाला छोटे 2 चमचे घालून घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला इथे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व एकजीव झालं पाहिजे. तुम्ही यामध्ये दुसऱ्या भाज्याही घालू शकता, तुम्हाला आवडत असतील तर. गाजर घालू शकता, कोबी घालू शकता, शिमला मिरची, फरसबी, असं veg cutlet बनवू शकता. आणि पोह्यांच्या क्रम्पऐवजी तुम्ही ह्याचा ब्रेड क्रम्पही वापरू शकता, पण कधी कधी आपल्याकडे ब्रेड अवेलेबल नसतात. पोहे तर सगळ्यांच्याच घरामध्ये नेहमी असतात.
अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता आपण कटलेट बनवून घेणार आहोत. तर तुम्ही वेगवेगळ्या आकाराचे बनवून घेऊ शकता. तुमच्याकडे साचा असेल तर त्याप्रमाणे बनवू शकता, पण मी इथे असे गोलच बनवून घेणार आहे. अशा प्रकारे थापून घेणार आहे. आणि इथे ते आपण रवा, तांदळाचं पीठ आणि मीठ घेतले, त्याच्यामध्ये हे असे लावून ते ठेवून देणार आणि सगळे कटलेट बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे आता आपले कटलेट असे बनवून झालेले आहेत. आता आपण फ्राय करून घेणार आहोत. आता आपल्याला इथे पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. गॅस स्लो ठेवायचा आहे सुरुवातीला आणि आपल्याला कटलेट फ्राय करण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. आता गॅस मध्यम आचेवरती आपल्या कटलेट फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडंसं बाजूने तेल सोडून घेतलेलं आहे. आता एक साईड फ्राय करून झाल्याच्या नंतर पलटी करून घ्यायचं आहे आणि आपल्याला दुसरी साईडही फ्राय करून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरतीच घ्यायचं आहे. जर फास्ट गॅसची फ्लेम ठेवली तर करपणार. तर तुम्हाला कधीतरी नाश्त्यासाठी किंवा कोणी पाहुणे आले तर झटपट बनवण्यासाठी छान असा पर्याय आहे. कारण की घरात तर आता सध्या मटार सगळ्यांच्याच अवेलेबल असणार आहे आणि जास्त साहित्य नाही, बटाटेही सगळ्यांच्या घरात असते. तुम्ही बघू शकता छान कलरही आलेला आहे आणि छान क्रिस्पीही दिसतात.
तर अशा प्रकारे आपले यम्मी आणि क्रिस्पी matar cutlet बनवून तयार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.